शहरातील नागरिकांना आरोग्य तपासणी आणि उपचार सेवा सुविधा मिळावी याकरिता केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड बनविण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. देशातील गोरगरीब आणि सामान्य नागरिकांना उच्च आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी आणि चांगला उपचार मिळावा या हेतूने आयुष्यमान भारत PMJAY योजना अंतर्गत लाभार्थ्यांना गोल्डन कार्ड उपलब्ध करून देण्यात येत आहे. या कार्डमुळे त्या लाभार्थ्यांना लाखो रुपयांचा उपचार मिळणार असल्याने शासनाने प्रत्येकाला याचा लाभ मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू केले आहे. शहरांतर्गत महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्य आणि मलेरिया कर्मचाऱ्यांनी विशेष धडक मोहीम सुरू केली असून घरोघरी जाऊन नागरिकांना मोफत गोल्डन हेल्थ कार्ड काढून देण्यात येत आहे. या अनुषंगाने झोन क्रमांक 8 मधील सातारा देवळाई परिसरामध्ये आयुष्यमान भारत PMJAY golden card कार्यक्रम 25 ते 29 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आला होता.